आपण सगळ्यांनी हा एपिसोड तर बघितलाच असेल. आपण बघितलं की अभिजित कसा नटून आणि थटून अभिलाषा बनून नाचत होता आणि इथे आपण बघू शकतो की सगळ्यांनी त्याला कसं तयार केलं. पॅडी आणि वर्षाताई आणि सगळेही खूप उत्साहात होते आणि त्यातल्या त्यात सूरज पण खूप उत्साहात होता आणि त्याला असं आपल्याला बघायला मिळालं आहे की त्याला नाचायला खूप आवडतं, कारण तो ली रील्सवर पण खूप नाच नाचत असतो. तर जर हा टास्क जरी नसला तरी अभिजितला साडी नेसवावी लागली आणि तिला काय विग, त्याला विग पण देण्यात आली आणि तो असा छान दिसत होता. छान सगळं वातावरण सगळं छान होतं. पण सूरजला जे काय केलं ना ते मला आवडलं नाही. ते मी तुम्हाला दाखवते पुढे व्हिडिओमध्ये. सूरज पण खूप खुश होता, तुम्ही इथे बघू शकता. त्याला पण हे सगळं बघून खूप वेगळं वाटत असेल, कारण तो पण रीलमध्ये असं सगळं कॉमेडी करत असतो. पण ज्या प्रकारे त्याचा नंतर अपमान झाला ना ते मला बघवलं नाही आणि ते मला खूपच वाईट वाटलं. इथे तुम्ही बघू शकता हे सगळे नाचत होते आणि तिथे सूरज हा खूप जास्त जोशमध्ये येऊन नाचत होता. मग त्याला साईडला करून हे पाच जणांनी फोटो काढलं, पाच क्वीन्स वगैरे असं काहीतरी. त्यावेळीही सूरज काही बोलला नाही, कारण त्याला वाटलं की ठीक आहे, सगळे हे सगळे फोटो काढतायत. पण याच्यानंतर तुम्ही जर बघितलं असेल लक्ष देऊन तर हे सगळे असे नाचत होते. मी तो व्हिडिओ पुढे ॲड केला आहे, बघा तुम्ही. तर हे सगळे असं नाचत होते. बघा सूरज पण मस्त नाचतोय आणि जान्हवी त्याला सांगते की तू मागे हो, तू मागे हो, तू ब्लॉक करतोय अभिजितला, अभिजितला दिसायला हवं, कारण हा टास्क तो करतोय. मला नाही समजलं की तिने का केलं, पण त्याच्यानंतर सूरजला खूप जास्त राग आला आणि तो साईडला जाऊन बसला. मला हे नाही आवडलं आहे, सूरजसाठी खूप वाईट वाटतंय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.